श्री स्वामी समर्थ. तर मी ही रेमेडी तुम्हाला दाखवत आहेत ना, युट्यूबवरच्या माझ्या सर्व रेमेडी आहेत ना, तर त्या माझ्या स्वतःच्या केसावरती मी तुम्हाला दाखवत आहे. माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर करत आहे किंवा अशाच नवनवीन होम रेमेडीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आत्ताच्या काळामध्ये तुम्ही म्हटला तर लांब केस कुणाचे असतील तर थोड्याच प्रमाणात ते तुम्हाला बघायला भेटतील आणि केस गळती मात्र खूप प्रमाणात वाढलेली आहे. त्याच प्रॉब्लेमवरती सोल्युशन म्हणून मी यूट्यूबवरती अशी व्हिडिओ अपलोड करत आहे. तुम्ही बघत राहा आणि अशा होम रेमेडीज तुम्ही ट्राय करत राहा. हळूहळू तुमच्या केसामध्ये तुम्ही स्वतः बघू शकेल की किती फरक पडलेला आहे आणि आपले केस आता किती लांब झालेले आहेत. तुम्हाला कळणार सुद्धा नाही तुमचे केस केवढ्या लवकर वाढलेत ते. तर ही होम रेमेडी आम्ही कशी बनवलेली आहे, एक प्रकारचं ऑइल मी बनवलेलं आहे. तर ही होम रेमेडी ना ज्यांच्या केसामध्ये खूप सारा डॅन्ड्रफ असतो बघा, आजकाल तर डॅन्ड्रफची समस्या तर वाढलेली आहे, त्याचबरोबर केस गळतीची सुद्धा समस्या फार जणांमध्ये वाढलेली आहे. काही जणांचं तर टक्कल पडतं बघा अशा पद्धतीनं, तर त्याच्यावरती सुद्धा हे हेअर ऑइल आहे ना, तर ते खूप छान पद्धतीनं वर्क करतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला ते समजेल. जर हळूहळू याचा तुम्हाला रिझल्ट भेटेल ना, तसंच तुम्हाला सवय सुद्धा होऊन जाईल याची आणि त्या जागेवरती तुमचे केस सुद्धा येतील आणि केस गळतीचं प्रमाण ना इतकं कमी होऊन जाईल ना, तुम्हाला समजणार सुद्धा नाही की आपले केस आता किती गळणं थांबलेले आहे. तर अशा पद्धतीचं काही मी हेअर ऑइल बनवते आहे, तर तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा आपण एखादी नॅचरल गोष्ट करतो आणि त्या गोष्टीची आपल्याला सवय होऊन जाते, ती गोष्ट आपण सातत्याने करत आलेलो असतो आणि आपण त्याचा एक दिवशी फरक बघतो, म्हणजे त्याने आपल्याला काय फरक पडला असा एक दिवस येतो आणि आपण स्वतःलाच आरशामध्ये बघतो, तेव्हा त्याचा फरक आपल्या कल्पनेपलीकडचा असतो आणि आपला जो कॉन्फिडन्स असतो त्या गोष्टीच्या बाबतीतला तो आणखीनच मजबूत होतो, घट्ट होतो, आणखीनच आपण ती गोष्ट करण्यास प्रेरित होतो. आणि असं आहे की बाईचं सौंदर्य हे तिच्या केसामध्येच असतं. थोडेफार का होईनात पण तिला केस असले पाहिजेत, लॉंग का होईना पण थोडेफार असले पाहिजेत. आणि तेच थोडेफार केस ती टिकवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे आपलं टक्कल पडू नये किंवा केस फार गळू नये, ते तसेच राहावेत, जेणेकरून तिच्या सौंदर्यात आणखीनच भर पडेल. तर सौंदर्यच म्हणण्यापेक्षा तर ती आपलं बाईपण जपते. तिचा जो कॉन्फिडन्स असतो ना, तर तो लो लो होऊ नये यासाठी ती अशा होम रेमेडीज किंवा मार्केटमधले प्रोडक्ट असू द्यात, तर ती प्रयत्न करत असते की एखाद्या वेळेला आपल्याला बाहेर जावं लागेल, चार चौघात बाहेर जावं लागेल, आपल्या केसांना धरून कोणी निगेटिव्ह गोष्टी बोलू नयेत. मी असे वेगवेगळ्या पद्धतीनं ज्याच्यामध्ये aloe vera असेल तर असे खूप सारे व्हिडिओ यूट्यूबवरती टाकलेले आहेत, तुम्ही बघून बघून घ्या ते व्हिडिओ, खूप छान वर्क करतात ते व्हिडिओ, ज्याने की मला त्याचा फरक पडलेला आहे. ज्या ज्या की होम रेमेडीज आहेत ना, तर त्या मी ट्राय केलेल्या आहेत स्वतः आणि मला त्याचा रिझल्ट भेटला आहे, म्हणून तुमच्याशी मी शेअर करते. तर खूप सारे मला मेसेज येतात किंवा कॉल्स वगैरे येतात की तुमचे केस इतके कसे वाढले, म्हणजे तुम्ही काय वापरला केसामध्ये तुमच्या. तर असे सांगत बसण्यापेक्षा अशा होम रेमेडीज आपण घरी करून यूट्यूबवरती तुम्हाला शेअर करता यावे, त्यासाठी मी या होम रेमेडीज आहेत ना, तर त्या करत आहेत, तर जेणेकरून तुम्हाला सुद्धा याचा फरक पडेल. तर होम रेमेडीज ना तुम्ही ट्राय करत राहा आणि काही दिवसातच त्याचा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल.
एखाद्या गोष्टीचा आपण सातत्याने उपयोग करत राहिलो किंवा त्या गोष्टीची आपल्याला सवय होऊन जाते आणि सवय होऊन झाल्यानंतर आपल्याला त्याचा रिझल्ट बघा इतका छान भेटतो ना, खूप छान पद्धतीनं भेटतो आपल्याला आणि वाटणार सुद्धा नाही की आपण जास्त काही फार काही कष्ट घेतलेले आहे. तर तुमचा थोडासा टाइम तुम्ही स्वतःला देऊन बघा, अगदी जास्त काही वेळ लागणारच नाही या होम रेमेडीजमध्ये. तुम्ही सकाळचं तुमचं जर काम असेल ना तर तुम्हाला थोडासा टाइम जर नसेल ना तर तुम्ही आंघोळी करण्यापूर्वी तर तुमचा थोडासा टाइम अप्लाय करून घेण्यात जाईल, एक 5 मिनिटं सुद्धा. तर 5 मिनिटांसाठी तुम्ही थोडासा टाइम द्या आणि नंतर तुम्ही तुमचं काम पूर्ण झाल्यानंतर हेअर वॉश करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला काही वाटणारच नाही की आपण जास्त काही अप्लाय करून घेतलो आहोत आणि जास्त काळासाठी आपल्याला बसावं लागणार, असं पण काही नाही. तुमच्या कामामध्ये तुम्हाला वाटणार पण नाही की आपण काहीतरी अप्लाय केलेलं आहे. अशा पद्धतीनं
किती छान आपली पेस्ट बनून तयार आहे.
कट केलं होतं ना पूर्णपणे, तर ते मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेतलेलं आहे. अगदी
10 सेकंदासाठी
मी हे मिश्रण आहे ना तर ते बारीक वाटून घ्या आणि असं एका बाउलमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते की किती ॲलोवेराचं किती आपण पेस्ट आपली बनली आहे, मिळालेली आहे आपल्या केसांसाठी. तर तुमचे केस बघून तुम्ही ही रेमेडी ट्राय करू शकता की आणखीन तुम्हाला लागू शकेल जास्त असं aloe vera, तर तुम्ही आणखीन सुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आपल्याला लागणार आहे लोखंडी कढई. तर तुमच्याकडे लोखंडी कढई नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कोणतेही जे तुम्हाला सोपं जाईल ना त्याच्यामध्ये तुम्ही असं करू शकता. पण माझ्याकडे लोखंडी कढईचा जास्त मी वापर करते, जेणेकरून माझ्या केसांना सुद्धा त्याचा फायदाच आहे लोखंडी कढईचा. तर आणखीन एक मी ऑइल बनवलेलं होतं बघा व्हिडिओमध्ये, त्यांचा सीझन असतो बघा, तर त्या टायमिंगला मी एक ऑइल बनवलेलं, सुंदर असं मस्त ऑइल बनवलेलं मी केसांसाठी, तर त्याचा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन एकदा चेक करा. जर आवळ्याचा सीझन असतो ना तर त्यावेळी मी आणखीन सुद्धा एक मस्त असं हेअर ऑइल आहे ना तर ते बनवून अपलोड करेन व्हिडिओमध्ये, नंतर तुम्ही पुढे बघू शकता. तर इथं मी पॅराशूट कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. तर तुम्हाला कोणतं ऑइल सुटेबल आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. इथं गॅस पहिल्यांदा आपलं बारीक करायचं असतं, जास्त फास्ट करायचं नाही, नाहीतर तेल जळून जाईल आपलं. त्यासाठी आपलं गॅस आहे ना तर ते बारीकच ठेवायला पाहिजेत. आणि ही पूर्णपणे पेस्ट आहे ना तर ती या ऑइलमध्ये असं घालून घ्यायचं आणि गॅस आहे ना ते आपण बारीकच ठेवायचं पूर्ण ही रेमेडी होईस तोपर्यंत. मोठं गॅस केला तर ते रेमेडी आहे ना तर ती जळून जाणार आहे, तेल आपलं जळून जाणार आहे. असं चमच्याच्या सहाय्यानं तुम्ही असं हलवत राहायचं, म्हणजे जे ॲलोवेराचा जो अर्क होता ना तर तो aloevera जेल तर त्याच्यामध्ये उतरेल त्या तेलामध्ये चांगल्या प्रकारे असं. आणि ही रेमेडी झाल्यानंतर थोडा वेळ ना असं ठेवून द्यायचं, म्हणजे गॅस बंद करून आपल्याला. आणि एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये ही रेमेडी आहे ना, हे ऑइल आहे ना तर तुम्ही त्याच्यामध्ये ठेवून देऊ शकता. कारण काचेच्या बॉटलमध्ये मी का म्हणते तर काचेच्या बॉटलमध्ये ठेवल्यानंतर हे ऑइल आहे ना तर ते खराब होणार नाही आणि जास्त काळासाठी तुम्ही हे ऑइल आहे ना तर ते वापरू शकता त्यासाठी.
तर अशा पद्धतीने तुम्ही हलवत हलवत राहायचं, त्याचा अर्क तेवढा आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये घटक असतात ना, तर त्या तेलामध्ये उतरणार आहेत. तर त्याचा कलर मी तुम्हाला दाखवते किती छान आलेला आहे ऑइलचा, ग्रीनचा, म्हणजे ॲलोवेराचा जो कलर असतो ना, तर तोच आपल्या तेलामध्ये आलेला आहे. खूप छान वर्क करतं हे हेअर ऑइल आहे ना. तर तुम्ही याच्यामध्ये मेथीचे दाणे असतात ना, तर ते सुद्धा ॲड केला तरी काही प्रॉब्लेम नाही. मेथीचे दाणे सुद्धा टाकून घेऊ शकता किंवा ते काळे तीळ असतात ना, तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकून घेतला तरी चालेल. आणि व्हिडिओमध्ये माझ्या मागच्या आहे बघा, तर ती रेमेडी मी बनवलेली आहे. तर खूप छान वर्क करतं हे हेअर ऑइल. आणि आता गॅस आपण बंद करून घेऊयात आणि थंड होण्यासाठी एक 10 मिनटं हे हेअर ऑइल आहे ना, तर तसंच ठेवून द्यायचं थंड होण्यासाठी. आणि थंड होऊन झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपल्याला किती ऑइल आणि कसं ऑइल, त्याचा कलर वगैरे मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये बघा. खूप छान कलर सुद्धा आलेला. तर हे हेअर ऑइल आहे ना, तर ते केसांच्या जेवढ्या काही तुमच्या समस्या आहेत ना, तर त्याच्यावरती खूप छान वर्क करतं. तर ही रेमेडी आहे ना, तर तुम्ही 1-2 दिवस असं वापरून सोडून देऊ नका. खूप निरंतर याचा उपयोग तुम्ही करत राहिला ना, तुमच्या केसांमध्ये खरंच खूप फरक पडू शकेल. तर काही काही काय करतात, तर 1-2 दिवस लावतात, खूप जोशाने लावतात तेल, म्हणजे मसाज वगैरे त्यांची प्रॉपर चालू असते, पण हे 4 ते 8 दिवसामध्ये ते करतात आणि नंतर नंतर करायचं सोडूनच देतात. मग असं करायच्या अगोदर तुम्ही एकदा विचार करा की तुमच्या तेवढ्या वापराने असं काही होणार नाही. तर तुम्ही ही रेमेडी आहे ना, तर एक महिनाभर तुम्ही लावून बघा आणि नंतर तुम्ही बघा तुमच्या केसामध्ये तुम्हाला स्वतःच फरक पडणार आहे. तर पहिल्या पहिल्यांदा तुम्हाला सुद्धा कंटाळा येणार आहे, माहीत आहे मला. मला सुद्धा असंच होत होतं. पहिला पहिला लावताना हेअर ऑइल मला सुद्धा 4 दिवस झाल्यानंतर आपोआपच कंटाळा येत होता. नंतर मला अशा काही सवय झाली आहे होम रेमेडीची. त्याच्यानंतर मी असं हे हेअर ऑइल ना मला सवय होऊन गेली आणि दररोज मला हे ऑइल लावल्यानंतर असं थाराच पडत नव्हता. म्हणून सवय झाल्यानंतर नंतर मला समजलं की ह्या हेअर ऑइलचा मला किती फरक पडलेला आहे. तर मला थोडासा रिझल्ट भेटला. त्याच्यानंतर मला आणखीन असं वाटलं की मला आणखीन थोडं वापरायचं आहे हे. नंतर मला प्रॉपर असा याचा फरक पडलेला आहे आणि माझे केस तर तुम्ही बघतच आहात किती छान आहेत. तर आता माझे केससुद्धा गळत नाहीत आणि डॅन्ड्रफ्स तर माझ्या केसामध्ये होतच नाही. थोडा होतो, सगळ्यांचा डॅन्ड्रफ होतो, थोड्याफार प्रमाणामध्ये होतो, पण तो झालाच तर तो थोड्याच काळापुरता राहतो आणि निघून जातो. अशा पद्धतीने मला जे डॅन्ड्रफची समस्या आहे ना, तर ती जास्त काळासाठी होतच नाही, कारण मी अशा होम रेमेडीजना घरीच ट्राय करते. तर मग कशाला असे माझ्या बाबतीत प्रॉब्लेम्स होऊ शकतात. तर तुम्ही सुद्धा डॅन्ड्रफ झाल्याने सुद्धा आपले केस आहेत ना, तर त्याने सुद्धा गळू शकतात, खूप गळतात केस. तर तुम्ही अशा होम रेमेडीज ट्राय करा, जास्त काही उशीर लागणारच नाही. तुमच्या कामामध्ये थोडासा एक 10 मिनिटं तुम्ही स्वतःला देऊन बघा. म्हणजे आता ही रेमेडी आहे ना तर ती पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्या केसामध्ये अप्लाय करायची असते. तर तुम्ही ही रेमेडी आहे ना तर ऑइल आहे ना तर तुम्ही कॉटनच्या सहाय्यानं सुद्धा वापरू शकता. कॉटनच्या सहाय्यानं तुम्ही वापरला तर अगदी छान प्रकारे लागू शकतं किंवा कोणाची हेल्प सुद्धा घेऊन तुम्ही हेअर ऑइल लावून झाल्यानंतर थोड्या वेळासाठी मसाज करून घ्या, याने खूप छान रिझल्ट भेटतो. आणि याच्यामध्ये तुम्ही व्हिटॅमिन ईची टॅबलेटसुद्धा टाकली तरी काही हरकत नाही, खूप छान याने सुद्धा फरक पडेल तुमच्या केसामध्ये. व्हिटॅमिन ईची टॅबलेट टाकून झाल्यानंतर हे चांगल्या प्रकारे असं मिक्स करायचं आणि आपल्या केसांवरती अप्लाय करायचं, स्कॅल्पवरती अप्लाय करायचं सर्वात आधी. नंतर केसांच्या लेंथ वाईज तुम्ही अप्लाय करून घेऊ शकता. आणि थोड्या वेळासाठी फिंगर टिप्सने तुमच्या पूर्ण स्कॅल्पची मसाज करायची आहे. आणि हे ऑइल आहे ना तर ते मी इथं बघा मेथीचे दाणे असतात ना त्याचं ऑइल मी बनवलेलं. आणि आता हे ऑइल मी ह्या काचेच्या बॉटलमध्ये ठेवणार आहे. ही जी बॉटल आहे ना तर ती बॉटल होता माझ्याकडं आणि तो संपलेला आणि मी ती बॉटल आहे ना स्वच्छ पाण्याने असं धुवून घेतलेली आणि पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर मी ऑइल हे त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला बॉटल जी असते ना तर तुम्ही घरच्या घरी असं तुम्ही वापर करू शकता टाकण्यापेक्षा. पूर्णपणे ड्राय झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये ऑइल टाकायचं असतं. तर ते हे जे ऑइल आहे ना तर ते मेथीच्या दाण्यांचं ऑइल आहे. तर खूप हे सुद्धा ऑइल आहे ना खूप छान रिझल्ट देतं.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, सोबतच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल आणि तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात आपण. Thank you, bye.